BKCच्या मैदानामध्ये प्रचंड वज्रमूठ सभा झाली. हे भारतीय जनता पक्षाचे काही लोक वारंवार सांगत होते, लहानशा मैदानात लहानशी सभा, पहा किती विराट सभा होती. मी काल सांगितलं की यांचे डोळे चिनी डोळे आहेत, यांच्या खोबणीमध्ये चिनी बुबुळं लावली आहेत, त्याच्यामुळे त्यांना सगळं लहान दिसतं. महाविकास आघाडीची महासभासुद्धा त्यांना इतकी लहान दिसायला लागली. हा इतका जळफळाट आणि पोटदुखीपणा राजकारणात बरा नाही. राजकारणामध्ये विरोधकसुद्धा ताकदीचे असतात आणि हे विरोधक उद्याचे सत्ताधारी असतात. हे ह्या जळफळाट करणाऱ्यांनी विसरू नये. कालच्या सभेला ऐक्याची वज्रमूठ दिसली. उद्धव ठाकरे यांच्यासह तिन्ही पक्षाचे सगळे प्रमुख लोक हे व्यासपीठावर होते आणि त्या प्रचंड मैदानात आणि मैदानाबाहेर सुद्धा होते. जितकी गर्दी मैदानात होती त्याच्यापेक्षा दुप्पट किंवा तिप्पट गर्दी ही BKC परिसरामध्ये विखुरली होती. लोकांना बसायला जागा नव्हती. आता या सभेला जर कोणी छोटी सभा, इवलीशी सभा म्हणत असतील तर त्यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन करून घ्यावं लागेल. आम्ही एखादं नेत्रचिकित्सा शिबिर लावू, शिवसेनेतर्फे नेहमी लावतो आम्ही आरोग्य शिबिर, आणि त्यात यांची अगदी मोफत आम्ही शस्त्रक्रिया त्यांच्यावर करून देऊ.
आता कालची जी वज्रमुठाची जी काही सभा झाली त्याची एवढी वाईट अवस्था आता उद्धव ठाकरे आणि त्याच्या सहकाऱ्यांची झालेली आहे. आता पुढची महाविकास आघाडीची मुंबईत सभा कुठल्या तरी मंगळ कार्यालयामध्ये घेण्याची पाळी त्यांना येणार आहे, एवढा माझा ठाम विश्वास झालेला आहे. कालची एकंदरीत जी गर्दी आलेली होती त्याची अगर माहिती अगर व्यवस्थित अगर आपण नजर फिरवली असेल तर 80% अल्पसंख्याक समाजाचे लोक होते. तो मूळ मतदारसंघ जिशान सिद्दीकीचा आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे महाराष्ट्र जिंकण्याची बाता करतात, पण नाकाखालचा मतदारसंघ काँग्रेसकडे देऊन ठेवलेला आहे आणि 80% लोक अल्पसंख्याक समाजाची होती. म्हणूनच तुम्ही जितेंद्र आव्हाड बोलत असताना बघा, मध्ये मध्ये हिंदीमध्ये ते बोलत होते. आमच्याकडे ही माहिती आली आहे की त्याच्यातल्या असंख्य अल्पसंख्याक समाजाच्या लोकांना, मुसलमान समाजाच्या लोकांना टोप्या काढून बसायला सांगितलेलं होतं.
आता नेमकं उद्धवजींचा हिंदुत्वाचा हाच अर्थ आहे का, हा मला प्रश्न त्यांना विचारायचा आहे.